जिल्हा परिषद निवडणुकांची चाहूल लागताच करवीर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी आज जाहीर मेळावा घेत थेट शक्ती प्रदर्शन केलं. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपली इच्छुकता जाहीर करताना कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत त्यांनी संघटन बळकट करण्याचे संकेत दिले. या मेळाव्याला उसगावसह परिसरातील विविध गावांमधून नागरिकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. जिल्हा परिषद निवडणुकांची चाहूल लागताच करवीर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करवीर तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी आज जाहीर मेळाव्यातून निवडणुकीसाठीची आपली तयारी स्पष्ट केली. या मेळाव्यात राजू यादव यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करत संघटन बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला. तळागाळातील प्रश्न, विकास कामं आणि जनतेच्या अपेक्षा या मुद्द्यांवर त्यांनी भर दिला. उसगावसह करवीर तालुक्यातील इतर गावांमधून आलेल्या नागरिकांनी या मेळाव्याला लक्षणीय उपस्थिती लावली. यावेळी उपस्थितांनी राजू यादव यांना पुढील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा दर्शवला. मोठ्या संख्येनं जमलेले कार्यकर्ते आणि समर्थक पाहता करवीर तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची चर्चा सुरू झाली आहे.